नमस्कार मित्रांनो, Poojas Recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण अगदी झटपट तयार होणारं दुधीचं वरण कसं बनवायचं ते बघणार आहोत. तर इथे मी एक छोट्या आकाराचा dudhi बारीक चिरून घेतलेला आहे आणि अर्धा कप तुरीची डाळ स्वच्छ धुवून अर्धा तास पाण्यामध्ये भिजवून घेतलेली आहे. आता आपण डाळीमध्येच 2 चिमूटभर हिंग काढून घेणार आहोत आणि अगदी 1/4 टीस्पून हळद काढून घेणार आहोत. यामध्येच आपल्याला 4 ते 5 पाकळ्या लसणाच्या अख्ख्याच घालून घ्यायच्या आहेत आणि हा dudhi जो आहे तो सुद्धा आपण धुवून घेतलेला आहे, तो डाळीमध्ये आपल्याला काढून घ्यायचा आहे. सर्व dudhi आपण डाळीमध्ये काढून घेऊया. यामध्येच आता आपण अर्धा टीस्पून इतकं तेल काढून घेणार आहोत. तेल आपण जेव्हा टाकतो ना तेव्हा डाळ अगदी मऊसूत शिजली जाते. आता आपण हे भांड कुकरमध्ये ठेवून 4 शिट्ट्या काढून घेऊया. इथे आपली डाळ व dudhi छान शिजलेला आहे. इथे मी खलबत्त्यामध्ये अर्धा टीस्पून जिरं आणि 4 ते 5 पाकळ्या लसणाच्या ठेचून घेतलेल्या आहेत, ज्या आपण फोडणीसाठी वापरणार आहोत. तर डाळ आपल्याला थोडीशी सारखी करून घ्यायची आहे, तर या पद्धतीने थोडीशी मिक्स करून घेऊया. इथे आपण डाळ आणि dudhi छान रवीने फेटून घेतलेला आहे. हे बघा, मस्त एकजीव झालेला आहे. आता आपण लगेचच याला फोडणी देऊन घेणार आहोत. गॅसवरती कढईमध्ये मी 2 टेबलस्पून इतकं तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण चिमूटभर हिंग काढून घेऊया आणि यावरतीच ठेचून घेतलेलं जिरं आणि लसूण काढून घेणार आहोत. थोडंसं आपण मिक्स करून घेऊया. यामध्येच आपण 1/4 टीस्पून हळद आणि 1 टीस्पून लाल तिखट काढून घेणार आहोत. लगेचच आपल्याला वरण यामध्ये काढून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले मसाले जळणार नाही. मिक्स करून घेऊया. उर्वरित सर्व वरण आपल्याला यावरती काढून घ्यायचं आहे. सर्व शिजवून घेतलेली डाळ आपण कढईमध्ये काढून घेतलेली आहे. भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी काढून घेतलेलं आहे, ते सुद्धा आपण यामध्ये काढून घेतलेलं आहे. तुम्हाला वरण किती घट्ट किंवा पातळ हवंय त्यानुसार तुम्ही यामध्ये पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. हे बघा, आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ काढून घेणार आहोत. आता आपल्याला गॅस फुल करून घ्यायचा आहे आणि छान उकळ काढून घ्यायचा आहे.
वरणाला इथे छान उकळ आलेला आहे. यावरती आपण थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर काढून घेणार आहोत. व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. हे बघा, इथे आपलं मस्तपैकी दुधीचं वरण शिजलेलं आहे. तर हे वरण आरामात घरामधील 4 ते 5 माणसांना एका वेळेला पुरतं आणि भाजीची सुद्धा गरज लागत नाही. तर या पद्धतीने आपण आणखीन 1 मिनिटसाठी वरण उकळवून घेणार आहोत. 1 मिनिटभर आपण आणखीन हे वरण उकळवून घेतलेलं आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि पटापट याची प्लेटिंग करून घेऊया. तर अशा प्रकारे इथे आपलं अगदी झटपट दुधीचं वरण बनून तयार झालेलं आहे. तेच तेच वरण खाऊन कंटाळा आला असेल तर या पद्धतीने एकदा तरी दुधीचं वरण घरी नक्की करून बघा व ते कसं झालं आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.